नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण शेंगदाण्याची मिठाई बनवणार आहोत, गोड अशी, खायला टेस्टी आणि लहान मोठ्यांना सर्वांना आवडेल अशी. त्यासाठी मी शेंगदाणे घेतलेले आहे कच्चे. हे त्या वाटीने दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले आहे. आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. भाजून झालेले आपले शेंगदाणे, हे बघा, वरचं साल्ट पण निघून राहिलेलं आहे. तर वरचं साल्ट काढून घेणार आहोत आपण शेंगदाण्याचं पूर्ण अशा प्रकारे. हे बघा, छान साल काढून घेतलेला आहे मी भाजून सने. पूर्ण छान काळा भाजू भाजायचं नाही, थोडे पांढरेच ठेवायचे. आता हे मिक्सरला लावून घेणार आहोत आपण. हे बघा, छान बारीक पावडर तयार करून घ्यायचा आहे याचा. हे बघा, अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशी शेंगदाण्याची पावडर तयार करून घेतलेली आहे. आता हे आपण तुपामध्ये भाजणार आहोत थोडंसं. कढई ठेवलेला आहे मी, पॅन कढई गॅस लावून घेतलेला आहे. यामध्ये आपण तूप घालणार आहोत एक चमचा. पावडर तयार केली होती आपण शेंगदाण्याची, ते घालून घेऊ. आज छान भाजून झालेला आहे आपला, दोन तीन मिनटं छान भाजून घेतलेला आहे मी. आता किसलेला खोबरा घालणार आहोत आपण, हा सुकावाला आहे तो घालणार आहोत आपण. एक वाटी घातलेली आहे मी. आपण पुन्हा एक चमचा तूप घालणार आहोत.
बंद करून घेऊ गॅसला. आता आपण झालेलं आहे आपलं तयार सारण. तर यामध्ये आपण साखर घालणार आहोत. ह्या वाटीने एक वाटी पावडर घालणार आहोत. साखरचा पावडर तयार करून घेतला आहे ना मी, तो घालणार आहोत आपण. थोडं गरम याच्यातच घालायचं आहे. छान मिक्स करून घेऊ. पुन्हा तूप घातलेला आहे मी एक चमचा. यामध्ये विलायची पावडर घालणार आहोत आपण अर्धा चमचा, छान टेस्ट यासाठी. झालेला आहे आपला. अर्ध काढून घेणार आहे मी एका ताटामध्ये. यामध्ये आपण फूड कलर घालणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता कोणताही कलर. छान मिक्स करून घेऊ. मी ट्रे घेतलेला आहे एक, त्याला तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही प्लेट पण घेऊ शकता, एखादी ताट प्लेट वगैरे. यामध्ये आपण जो काढला होता अगोदरचा तो घालून घेऊ. छान पसरून घेऊ. यावर कलर घालणार आहोत आपण, कलर केलेला.
हे बघा, छान असं सेट करून झालेलं आहे. आता याला आपण थंड होऊ देणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवा, नाही तर फॅनच्या खाली पण ठेवू शकता तुम्ही. मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आपली मिठाई तयार झालेली आहे. आता काढून घेऊ आपण ट्रेमधून. थोडं नरम असतानाच त्याला काप करून घेतले होते. हे बघा, असे सर्व काढून घेणार आहे आता मी. आपली शेंगदाण्याची मिठाई तयार झालेली आहे. हे बघा किती मस्त तयार झालेली आहे शेंगदाण्याची आपली मिठाई. आणि ही मिठाई कशी झाली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माहिती इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.